हॅलो.
हॅलो, पोलीस स्टेशनला येऊन जा तुम्ही. गुन्हा दाखल होणार तिथं.
हा,
पोलीस स्टेशनला येऊन जा म्हणतो.
अहो माझी तब्येत नाही बरोबर.
अहो तुम्ही तब्येत नाही बरोबर तर तुम्ही आडवायत म्हणून ते इथं आले, त्याच्याकडे सातबारा ये गुन्हा दाखल होईल. त्याच्यासाठी साहेब म्हणले एकदा समोरासमोर बोलूया, त्याला सवलत पाहिजे असली तर आपण त्यांना मागितलं तर समोरासमोर बोलू का म्हणले. मग आता ते तिकडे परस्पर बसल्या जमत नाही. तुमची का पंधरा वीस दिवसापासून तब्येत बरी नाही काय कबूल केली तेव्हापासून?
अहो साहेब, मला बिमारी आहे हो, मग चालूच आहे दवाखाना.
नाही तुम्ही मला शेतात अडवायला तुमच्या पोराला बायकोला सांगा ना जाऊ नका म्हणून, मी असं असं बोली केली म्हणून.
हा,
त्याला शेतात अडवायला जाऊ नका म्हणून सांगा ना तुम्ही. मला की देतील पैसे तुम्हाला, हे सोयाबीन काढा हे देतील पैसे उलटे.
नाही नाही, ते देत नाही ते पैसे.
तुम्हाला काय करायचं? तुम्ही देत नाही तर मग तुम्ही दिले का पैसे? तुम्ही देतात म्हणून कबूल केलं तर तुम्ही कुठे दिले पैसे?
मी मी देतो ना सोयाबीन काढल्यावर.
अहो मग हे सोयाबीन काढायला देतील तुम्हाला, आम्ही जिम्मेदारी घेतच नाही इथं.
हा, नग नग तुमची जिम्मेदारी नग.
मग तुमची जिम्मेदारी आम्ही घेऊन त्याला थांबले ते.
हो ना, मग ते काढू का काढतो.
मग तुम्ही कोण? अहो तुम्ही जिम्मेदारी म्हणजे तुमचा म्हणजे भरोसा धरायचा, तुम्ही त्यांचा भरोसा धरायचा नाही. तुमचा भरोसा धरून आज तुम्हाला सोमवारचा मुदत दिली, आज आठ दिवस वाढ येतं.
हो ना.
मग तुमच्या मनात कधी तुम्ही त्याला तुम्ही काढून तर घ्यायला पाहिजे ना. आता त्याला दुसरं
अहो साहेब, या या वातावरणानं काढाय नाही जमलं ते.
अहो पहिले आठ दिवस तुम्ही जे हाताबी लावलं नाही त्याला, आठ दिवसाच्या नंतर मग
हे बघा, हे बघा, चार दिवसामध्ये ते हॉस्टेल आलं होतं चार दिवसाखाली. ते म्हणला चिखल आहे, म्हणला चलत नाही. त्यानेच बोलवलं होता हॉस्टेल आलेला त्या सोपानरावानं.
हा
हॉस्टेल आलेला बोलवलं होतं, काय सांगितलं त्याने विचारा त्याला.
अहो तेव्हा नाही त्याच्या
हॉस्टेलवाला म्हणला चार दिवस चलत नाही म्हणला, ह्याच्यामध्ये चिखल आहे.
हो मग चार दिवस चलत नाही म्हणलं आता काढलं तर
हा, मग आता झालं चार दिवस, मग ते घेऊन आले बघा आता ते हॉस्टेलवाले.
हो मग आता आता ते तुम्ही हार्वेस्टरनं काढून घ्या, तुमचं हो का त्याचं हो, आणि तुम्ही ते लगेच तसाच माल दुकानावर आणायचा, याला पंच्याहत्तर हजार रुपये द्या तुम्ही बाकीचे घ्या, असं करू का?
हा
ते माल तसाच गाडी जसा निघेल का तसा इथे दुकानावर आणून टाकायचा, याला पंच्याहत्तर हजार याच्या आवारी करायचे आणि हार्वेस्टरचं भाडं आणि बाकीचे पैसे तुम्ही घ्यायचे, असं करू म्हणतं जमते का?
हा, नाही त्याला उगाच परेशान होऊ नका म्हणा.
त्याला तुम्ही परेशान होऊ नका हो, त्याची मदत आहे त्याला बरोबर ते रेस्पेक्ट करायची.
हा, काढतो म्हणा, काढतो मी हॉस्टेलने काढून घेतो.
पण त्याला भरोसा आहे ना आता तुम्हाला भरोसा जसं आहे ना का त्याला भरोसा आहे ना पैसे देतील म्हणून, कारण तुम्ही आठ दिवसाची मुदत देऊन पुन्हा पंधरा दिवस लावली तर.
आपण म्हणाले ना मी देतो म्हणून हे झाल्यावर.
अहो पण त्याला भरोसा आहे ना, तुम्हाला जसं आहे ना तसं तुमचा एकूण एकाला भरोसा नाही. आम्हीच तुम्हाला म्हणत ना की आता जर शेतातून काढलं ना त्या गाड्या जशाला तसं माल टाकून इथं ताडकसला आणून टाकायचं आणि इथं ताडकसला भारतीवर टाकून त्याला पंच्याहत्तर हजार रुपये उचलून द्यायचे आणि बाकीचे तुम्ही घ्यायचे.
हा
आता काढू द्या, तुम्हाला काय करायचं त्याला हो द्या ना मदत, ते काढायला ते मशीनचे पैसे देतील, राहिलेले पैसे पंच्याहत्तर हजार रुपये त्याच्यातून हे करायचे, ते घ्यायचे आणि बाकीचे तुम्ही घ्यायचे.
हा.
काही सांगायचं नाही साहेब तेच माणसं
हा,
काही त्या माणसाला सांगायचं नाही, माणूस लई हे.
तुम्हाला काय करायचं? आम्ही येणार ना तिथं, हे सोबत आलेले अशोकराव वायवळ, हे तुमचे पोलीस पाटील सगळे तंटामुक्तीवाले, त्याला आम्ही म्हणतात ना माल तसा सरळ डायरेक्ट कुठं आणायचा ताडकळसला, इथं आरतीवर टाकायचा.
हा.
आरतीवाल्याला सांगतो आम्ही की याला फक्त पंच्याहत्तर हजार रुपये दे, बाकीचे पैसे त्या मशीनवाल्याचे राहिले मग पोलीस पाटलाच्या हातात देत आम्ही, तुम्हाला देतील पोलीस पाटील.
नाही, मी काढून देतो ना माल, मी काढून घेतो माल. मी काढतो.
अहो तुमची तुमची चाल ढकलवाली ना, तुम्ही आठ दिवस टाइम लावला ना काढून देतो म्हणजे तुम्ही काही आथरुणा पडून नाही तर तुम्हाला काढायचं म्हणलं कसं मी मशीन आणून काढू शकत होते? तुमच्यावर ते भरोसा देईनच ना.
अहो,
तुम्ही जसं आता तुम्ही जसं भरोसा,
रानात मशीन जायना गेली, कुलडू होता मुलकाचा, कुलडू कापला आणि
अहो कोरडू कापायला दोन तीन दिवस लागत होते, तुम्हाला दहा दिवसाचा टाइम दिला, आता त्याला झाले दहा नाही आठ अठरा दिवस झाले.
यांचा कुलडू होता त्याच्यामध्ये वापस त्याच्यामध्ये ते चिखल आहे ते वगळीच.
त्या त्या मशीनचा आणि कोरडूचा काही संबंध नाही. मशीन मधून हव्यानं सगळा कोरडू पळून जातं. ते काय आपलं खालचं पीक आहे का तुम्हाला काहीतरी निमित्त लावायला?
हो ना, हो, चिकना चिखल होता मधी.
अहो अगोदर चिकन नव्हतं, आपली इथं बोलणी झाली का त्याच्यानंतर दहा दिवसांनी पाऊस पडला. हो अगोदर नव्हता चिकन.
हा.
तुमचा मागच्या सोमवारच्या नंतर पाऊस पडला, मागच्या सोमवारपर्यंत पाऊसच पडला नव्हता.
हो ना, ना तवर कुलडूच कापणं नव्हता झाला ना आमचा.
तुम्हाला कोरडू कापायला आठ दिवस लागतात का तुम्हाला? चालू सांगा ना कोरडू कापायला तुम्ही म्हणाल इथं काहीतरी
चार वाजता कुलडू कापू लागले.
आणि कोरडू कापायचे मग तुम्ही एक एक माणूस लावून बसताय शेतात आणि कोरडू म्हणाले तर
मामाला विचारा बरं त्याला किती दिवस लागले कुलडू कापायला.
त्याला विचारायला ना किती दिवस लागले तर तुम्ही आता एकच माणूस जाऊन बसले तुम्हाला. बरं तुम्हाला तुम्ही शब्द दिलता मागच्या सोमवारी पैसे देतो म्हणून, ते शब्द टळला.
हा.
आता तुम्ही पैसे तुम्हाला पाहिजे असलं दुसरीकडून पैसे आणून द्या त्याला डायरेक्ट, आणि नंतर त्याला म्हणा मी पैसे मोफी केणार आहे, नाही तर मग त्याला सोयाबीन काढू द्या, ते इथं आणून टाकतील, ते त्याचे पैसे घेतील, बाकीचे पैसे तुम्हाला भेटतील.
हा. मी काढून देतो.
हो मग आम्ही यायलो तर तिथे काढायला तिथंच यायलो, आम्ही यायलो तर तुम्ही काढून द्यायलेत नाही, त्यानं तुमचे आठ दिवस एक्स्ट्रा वाट पाहिली, मागच्या सोमवारपासून आज सोमवारपर्यंत काढून देतो म्हणलं ते त्याला एक्स्ट्रा वाट पाहिली. तुम्ही त्याला शब्द दिला का मी काढून देतो म्हणून तुमचा?
जमा करणार आणि बीटवर बीटावर घेऊन जाणार.
हा
काढून बीटावर घेऊन जातो.
हो मग तुम्हाला तेच म्हणालो ना, काढून बिटावरच आणायचे. यायला तर आम्ही आता तिथं साहेबा म्हणले त्यांना बोलू अगोदर तुम्ही इथं साहेबाच्या समोर शब्द द्या, फोनवर देऊ नका. इथे येऊन सांगा साहेबांना की मी काढ काढून बिटवर नेतो, तिथून यायचं हे करू नका, होटा शाळा राखू नका, इथं या.
हो हो
या इथं पोलीस स्टेशनला या अगोदर.
ठीक आहे, ठीक ठीक आहे सर, ठीक.